आज आपल्या देवोशी गावामध्ये देवोशीकर बौद्ध समाजाच्या वतीनं सर्व मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे साजरा केला जाणारा आपला संयुक्त जयंती उत्सव आणि या उत्सवाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सर्व माता पिता बंधू भगिनी, सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. खऱ्या अर्थानं तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, ज्यांनी आपल्या कुशीमध्ये स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या माता जिजाऊ असतील, माता रमाई असतील, माता भीमाई असतील आणि खऱ्या अर्थानं आजच्या या काळामध्ये ज्यांनी आपल्या सर्व समाजांना एकत्र करून या समाजाला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे आणि देशाला या जगामध्ये पुढे नेण्याचं काम केलेलं आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आपण हा जयंतीचा उत्सव साजरा करत आहात. खरं तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की अभंग साहेबांनी आपल्या.